राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांनी नुकतीच पुण्याला भेट दिली. त्यावेळेला त्यांनी पत्रकारांशी संवादही साधला. त्यांनी एकंदरीतच राज्याची परिस्थिती, नेतृत्व आणि देशातल्या घडामोडींचा केलेला हा उहापोह.
शेतकऱ्यांनी जर आत्महत्या केली असेल तर त्यानंतर आता बेरोजगार तरुण, सुशिक्षित तरुण आत्महत्या करताय, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. बरं, जी बातमी आली, आम्ही जयंत पाटील असतील, आम्ही सगळ्यांनी सभागृहामध्ये या असलेल्या पदवीधर अशा प्रकारच्या इंजिनियर असलेल्या ठेकेदारांना कर्ज काढून त्यांनी त्या ठिकाणी कामं घेतली. बँकेचं लोन, बँकेची थकबाकी पाहिल्यानंतर यांना पैसे वेळेत मिळतील अशी अपेक्षा होती. केंद्राने जलजीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात राज्य सरकारने कामं काढली आणि या कामाचे पैसे केंद्राकडून मिळाले नाही, राज्याकडून मिळाले नाही आणि त्यामध्ये तो दुर्दैवाने शेवटी त्या तरुणाने आपली आत्महत्या केली असेल तर सरकार कशा पद्धतीने या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. काल मला कळलं नाही, पण काल मला असं कळलं की मंत्र्यांनी सांगितलं तर तो आमचा कॉन्ट्रॅक्टर नाही, म्हणजे त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट घेतलं, त्याचा काय दोष झाला? म्हणजे मंत्रीसुद्धा अशा पद्धतीने स्वतःचं क्लिअरिफिकेशन करायचा प्रयत्न करत असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. 89,000 कोटीची थकबाकी आहे. आता वेगवेगळ्या खात्याची आम्ही माहिती घेतली, 89,000 कोटीच्या असलेल्या थकबाकीची यादी आम्ही आपल्याला देऊ इच्छितो. यामध्ये जेवढे तरुण आहेत, जे गरीब कुटुंबातले आहेत, शिकलेले आहेत, पण आज कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळाल्यानंतर PWD पासून त्यानंतर जलजीवनमध्ये असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, ग्रामविकास असेल, जलसंधारण असेल, या संदर्भामधून नगरविकास खात्यातून आहे 89,000 कोटीची थकबाकी इथं झालेली आहे. आणि 89,000 कोटीची थकबाकी होत असताना सरकार सप्लिमेंटरी बजेट काढत आहे. अजून एक तुम्हाला सांगतो, बजेटमध्ये तरतूद होत नाही म्हणून आता वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून त्या त्या खात्यातून बँकेकडून कर्ज घेतलं जात आहे आणि बँकेचं कर्ज आणि व्याजाची गॅरंटी, थक हमी द्यायची हमी ही सरकार देत आहे. म्हणजे एका बाजूला 8.5 लाख कोटीचं कर्ज वाढवलं आणि दुसऱ्या बाजूला परत बँकेचं कर्ज वाढवण्याचं काय या ठिकाणी काम सरकार करत असेल तर मला वाटतं याच्याशिवाय दुर्दैव नाही.